नापास झालेल्या मुलांच्या ऍडमिशनसाठी बोगस सर्टिफिकेट मार्कशीट तयार केले, भामट्यांचा शोध सुरू. कल्याणच्या एका कॉलेजमध्ये दहावी नापास मुलाचे ऍडमिशन करून देण्यासाठी बोगस सर्टिफिकेट आणि मार्कशीट तयार केली. ती बोगस सर्टिफिकेट आणि मार्कशीट पोलिसांनी पकडली आहे. आमच्यासोबत तुमच्या मुलालाही पोलीस पकडतील अशी भीती घालून कल्याणच्या एका व्यावसायिकाकडून बारा लाख रुपये उकळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शांतीलाल पटेल या फसवणूक झालेल्या व्यावसायिकाचे नाव आहे. त्यांची फसवणूक करणारे क्रिश गुप्ता, साक्षी उर्फ मोंटी गुप्ता आणि पोकर नामक तीन भामट्यांच्या विरोधात महात्मा फुले चौक पोलिसांनी गुन्हा दाखल करत या तिघांचा शोध सुरू केला आहे. या तिघांनी आणखीन किती लोकांना फसवले आहे हे त्यांच्या अटकेनंतर समोर येणार आहे.
मुलाचा बोगस सर्टिफिकेट तयार केला गेला आणि अ, त्यांना पकडला गेला हे सांगून बारा लाख रुपये घेतले गेले. काय प्रकार आहे?
अ, महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक शांतीलाल पटेल नावाचे गृहस्थ आहे. त्यांच्या मुलाचं ॲडमिशन अ, मुथा कॉलेजमध्ये करून देतो ह्या अटीवर त्यांच्याकडून अ, पैसे घेतले आणि बनावट सर्टिफिकेट अ, तयार केलं असं अ, त्यांनी सांगितलं आणि त्या बनावट सर्टिफिकेटचा परत भांडाफोड झाला आहे या कारणास्तव त्यांनी अ, तीन लोकांनी एकत्रित ते फिर्यादीला फसवलं आणि इतर अ, पैशाची मागणी केली. त्या अनुषंगाने महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा तपास अ, तीन
आरोपी कोण आहेत, नाव काय सर, किती पैसे घेतले?
याच्यामध्ये तीन आरोपी आहे. अ, क्रिश गुप्ता आहे, एक मोंटी गुप्ता आहे आणि पोकर नावाचे असे तीन आरोपी आहे. अ, त्यांनी जवळपास बारा लाख वीस हजाराची त्यांच्याकडून मागणी केलेली आहे. पुढील तपास महात्मा फुले पोलीस स्टेशन करीत आहे.